भाद्रपदातली बैलांची पूजा, शेतकऱ्यांचा सण, कृषी मंत्र्यांचा सहभाग. राज्याच्या कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या घरी जात केला बैलपोळा साजरा. भाद्रपद महिन्यामध्ये साजरा होणारा बैलपोळा म्हणजे शेतकऱ्यांचा उत्सव, त्यांचं स्नेहबंधन आणि आपल्या बैलांप्रती असलेली कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. यावर्षी राज्याचे कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांनीही शेतकऱ्यांमध्ये जाऊन मोठ्या उत्साहात आज बैलपोळा साजरा केला. राज्याचे कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांनी आज इंदापूर तालुक्यातील भिगवण या ठिकाणी शेतकऱ्यांच्या घरी जात बैलांना रंग लावत बैलपोळा सण साजरा केला.
त्याच्यामुळे जरा थोडं बेस चांगला यायला पाहिजे.
मामा, आज खऱ्या अर्थानं भाद्रपदी बैलपोळा आज साजरा होत आहे, काय आव्हान करा?
या निमित्तानं निश्चित प्रकारे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आज बैलपोळा, आज आमच्या भादवी बैलपोळा हा मोठ्या उत्साहाने साजरा आम्ही सगळेजण आपल्या भागामध्ये करत असतो. आज आम्ही सगळेजण बैलाची पूजा करतो आणि पूजा करून निश्चित प्रकारे मी हा आमचा जो बैल आहे, आमच्याकडे जे ह्या बैल असतो तो वर्षभर आमच्या शेतीमध्ये एक कष्ट करतो, कबाड कष्ट करतो. एक आमच्या जीवनातला एक तो सगळ्या शेतकऱ्या बांधवांचा तो जीवनातला एक घरातलाच एक घटक असतो. आणि निश्चित प्रकारे आज त्याचा बैलपोळा आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा करीत आहोत. या निमित्तानं मी निश्चित प्रकारे परमेश्वराला एवढंच साकडं करेल की येणाऱ्या जो ह्या वर्षी हे जे वर्ष आहे, ह्या वर्षी माझ्या शेतकऱ्यांसाठी त्याच्या शेतामध्ये जो तो पीक घेईल त्याला चांगल्या प्रकारचं उत्पादन मिळू दे आणि उत्पादनाबरोबरच चांगलं त्याला बाजारभाव मिळून त्याला त्या शेतकऱ्याला चांगलं उत्पन्न मिळावं आणि माझा बळीराजा हा सुखी व्हावा. आणि राज्याचा कृषी मंत्री म्हणून निश्चित प्रकारे माझ्या शेतकरी बांधवांना मी आजच्या या बैलपोळ्याच्या निमित्तानं शुभेच्छा देतो.
परिसरातील विश्वसनीय व ताज्या घडामोडींसाठी बारामती टाइम्सचे यूट्यूब चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.